काँग्रेसने संधी दिल्यास फाळेगाव जिल्हा परिषद सर्कल लढवणार भिकाजीराव मोहनकर. हिंगोली येणाऱ्या जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीत काँग्रेस पक्षाने फाळेगाव जिल्हा परिषद गटातून उमेदवारी तिकीट दिल्यास मी ताकदीने निवडणूक लढण्यास सज्ज असून मी सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कासाठी लढत असल्याने जनतेच्या भेटत असलेल्या पाठिंब्यावर नक्कीच विजयी होऊ शकतो, असे मत कानरखेडा येथील काँग्रेसचे नेते तथा उपसभापती खरेदी विक्री संघ भिकाजीराव मोहनकर यांनी सांगितले. भिकाजीराव मोहनकर यांनी जनतेशी सतत संपर्कात राहत गोरगरीब जनतेची कामे केल्याने व सतत सर्वसामान्य जनतेशी नाळ ठेवल्याने त्यांचा फाळेगाव जिल्हा परिषद गटात दांडगा संपर्क आहे. तसेच शेतकऱ्यासोबत जवळीकता आणि अधिकाऱ्यासोबत चांगले संबंध असल्याने शेतकरी गोरगरीब जनतेची कामे करून देण्यासाठी कायम तत्पर असल्याने सर्वसामान्य जनतेतून मी निवडणूक लढवावी म्हणून आग्रही आहेत. याच बळावर मला काँग्रेस पक्षाने फाळेगाव जिल्हा परिषद गटामध्ये उमेदवारी देऊन संधी दिल्यास नक्कीच मी विजयी होणार असल्याचे मत भिकाजीराव मोहनकर यांनी सांगितले.